Devmata church Pali Good Friday निमित्ताने फादर जॉन मॅथ्यू फरोज आजच्या विषयावर चिंतन आपल्यासमोर मांडत आहेत. प्रिय बंधनो आणि भगिनींनो, आज आपण गुड फ्रायडे निमित्ताने चर्चमध्ये येशूचं दुःख सण साजरं करत आहोत आणि येशूच्या दुःख सणाचा जो प्रवास आहे त्याच्यावरही आपण चिंतन मनन करत आहोत. प्रिय बंधनो आणि भगिनींनो, ह्यावर्षी आपण भस्म बुधवारपासून प्रायश्चित काळाला सुरुवात केलेली आहे आणि तेव्हापासून आज पावेतो आपण येशूच्या दुःख सणावर चिंतन मनन करून तपसाधना, रिट्रीट, प्रार्थना, उपवास आणि दानधर्म आपण केलेला आहे आणि त्याद्वारे आपण ख्रिस्ताशी एकरूप होण्याचा प्रयत्न केला आहे. प्रिय बंधुनो आणि भगिनींनो, गेल्या रविवारी आपण झावल्यांचा रविवार साजरा केला आणि या झावल्यांचा रविवार जेव्हा आपण साजरा केला तर येशूच्या जीवनातील ही आनंद यात्रा होती. येशूचं आपण भव्य दिव्य स्वागत केलं, परंतु काही तासानंतरच येशूच्या वेदनेच्या प्रवासाला सुरुवात झाली. ख्रिस्तसभा आपणास प्रभू येशूच्या तीव्र दुःखाची पवित्र आठवड्याच्या पहिल्या दिवसापासून आठवण करून देत आहे. म्हणून आपण सर्वजण प्रभू येशूच्या दुःख सहनामध्ये सहभागी झालो आहोत. प्रिय बंधू आणि भगिनींनो, येशूच्या जेरुसलेमाचा आनंद यात्रेनंतर जेथसेमनी बागेतून येशूच्या वेदनामय तीर्थयात्रेला प्रारंभ झाला. प्रायश्चित काळातील हा येशूचा दुःखमय संघर्ष आणि आव्हानात्मक खडतर प्रवास होता. हे प्रभू येशू ख्रिस्ताचं मिशन कार्य होतं. आपल्या पित्याच्या म्हणजेच परमेश्वराच्या योजनेप्रमाणे येशूने आपले मिशन कार्य पूर्ण केले. येशूच्या दुःख सणाची तीर्थयात्रा आजही आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये चालू आहे. आज आपला प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांना सत्यासाठी, न्यायासाठी, मानवी हक्कासाठी, धर्म निरपेक्षतेसाठी आपले संविधान, भारतीय घटना वाचवण्याचे आव्हान करत आहे आणि त्यासाठी कार्य करण्यास बोलावत आहे.
प्रिय बंधू आणि भगिनींनो, येशू ख्रिस्ताच्या जीवनातील तीर्थयात्रेत येशूचा एक धर्म आहे आणि येशूच्या धर्मामध्ये प्रेम आहे, दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, करुणा आहे, सत्य, न्याय, समता आणि सहिष्णुता आहे. म्हणून येशूने समाजातील सर्व थरांतील माणसांना आपल्या कवेमध्ये घेतले आणि येशूने स्वतःला रिक्त करून तो माणसाची आणि समाजाशी पूर्णपणे एकरूप झाला. मात्र त्याच्यामध्ये जे दैवत्व होतं, परमेश्वराचा जो आविष्कार होता, हा आविष्कार त्याने तसाच कायम ठेवला आणि लोकांबरोबर राहून लोकांसाठी त्याने कार्य केलं. प्रिय बंधूनो आणि भगिनींनो, नाझरेतकर येशूने आपल्या जीवनात केवळ धार्मिक भूमिका घेतली नाही. येशू आपल्या धर्माच्या पलीकडे गेला आणि आपल्या परंपरेच्या संदेष्ट्याच्या भूमिकेशी तो पूर्णपणे एकरूप झाला. संदेष्टा, प्रवक्ता म्हणजे देवाच्या वतीने बोलणारा, देवाच्या वतीने संदेश सांगणारा आणि प्रभू येशू ख्रिस्ताने देवाच्या वतीने देवराज्याचा संदेश परखडपणे समाजामध्ये मांडला आहे. नाझरेतकर येशू हा जुन्या करारातील संदेष्ट्यांतील परंपरेतील होता. म्हणून येशू आपली संदेष्टाची भूमिका जगू लागला आणि संदेष्ट्याच्या भूमिकेप्रमाणे त्याने देवराज्य प्रस्थापित करण्यासाठी आपल्या शिष्याबरोबर कृतिशील कार्य केले. येशूने गोरगरिबांची, उपेक्षितांची बाजू घेतली, त्यांची सेवा केली, त्यांना न्याय दिला आणि त्यांना समाजामध्ये योग्य असं स्थान मिळवून दिलं. प्रिय बंधूनो आणि भगिनींनो, ग्रीस देशांतील एक घटना आहे. ग्रीस देशांतील लेखक निकोलस कझानकी यांनी ग्रीक पॅशन नावाचे एक नाटक लिहिलं आहे आणि हे नाटक अनेकांना, या नाटकाविषयी अनेकांच्या जीवनामध्ये उत्सुकता निर्माण झाली होती. विशेष करून ग्रीस देशांतील एका गावामध्ये जे काही कलावंत होते त्यांच्यामध्ये फार उत्सुकता निर्माण झाली होती आणि त्याने निर्णय केला की प्रायश्चित काळामध्ये या नाटकाचा प्रयोग आपण करूया आणि त्याप्रमाणे कलाकार निवडले गेले. येशूची भूमिका करणारा तरुण पुढे आला, येशूची भूमिका करणारे आणि शिष्यांची भूमिका करणारे आणि शास्त्री पुरुषांची भूमिका करणारे हे एकत्र आले. त्याने पूर्वतयारी केली आणि ह्या नाटकाच्या प्रयोगाला सुरुवात झाली.
भस्म बुधवार ते गुड फ्रायडे ह्या चाळीस दिवसामध्ये ह्या नाटकाचा एकच प्रयोग झाला आणि या नाटकाच्या प्रयोगामध्ये ज्याने येशूची भूमिका केली तो तरुण आणि ज्याने शिष्यांची आणि शास्त्री पुरुष यांची भूमिका केली हे सर्व तरुण हे आपल्या आपापल्या भूमिकेशी पूर्णपणे एकरूप झाले आणि ख्रिस्ताची भूमिका त्याने प्रभावीपणे या नाटकामध्ये मांडली. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, येशूची जी भूमिका होती संदेष्ट्याची होती, प्रवक्त्याची भूमिका होती. मग येशू नेहमी सत्य, न्याय, प्रेम, समता, बंधुत्व ह्याविषयी बोलला आहे आणि हा तरुण सुद्धा त्या संदर्भामध्ये तो समाजामध्ये बोलला. त्या काळामध्ये त्या समाजामध्ये बरेचसे अशी माणसं होती, श्रीमंत माणसं होती, सावकार माणसं होती, प्रस्थापित लोक होते आणि त्यांचं वर्चस्व त्या समाजामध्ये होतं, त्यांचं राज्य त्या समाजामध्ये होतं. ज्यावेळी त्याने नाटक पाहिलं, विशेष करून येशूची भूमिका त्याने जेव्हा पाहिली तेव्हा ते खवळले आणि त्याने निर्णय घेतला की नाटकाचे प्रयोग बंद करावे. परंतु काही लोकांच्या सहकार्यामुळे नाटकाचा प्रयोग बंद झाला नाही, तो शेवटपर्यंत तसा चालू राहिला. जसजसे दिवस गेले तसतसे सर्व कलावंत मोठ्या जोमाने येशूची शिष्यांची शास्त्री पुरुषांची भूमिका ते बजावत होते, ती भूमिका पार पाडत होते. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, येशू ख्रिस्ताची भूमिका करणारा तो तरुण ह्याने शास्त्री परुषी, श्रीमंत वर्ग, प्रस्थापित यांच्यावर आघात केले आणि त्याने सत्य व न्यायाची भूमिका मांडली. आणि प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे सर्व ऐकत असताना, पाहत असताना लोक सुद्धा खवळले, लोक सुद्धा चिडले. त्यांना सुद्धा या प्रस्थापित लोकांविषयी, श्रीमंत लोकांविषयी, सावकाराविषयी राग निर्माण झाला. आणि मग आता लढा होणार, आता आता त्यांच्यामध्ये वैर्य निर्माण होणार. हे होण्यापूर्वीच त्या सावकारांनी, त्या त्या प्रस्थापित लोकांनी निर्णय घेतला की नाटक संपण्यापूर्वीच आपण ह्या तरुणाचा काटा काढावा. आणि त्याप्रमाणे त्यांनी काही बंडखोर नेमले आणि बंडखोर आणि मारेकऱ्यांच्या ह्याच्या मध्यस्थीद्वारे एक दिवस नाटकाचा प्रयोग चालू असताना येशूच्या भूमिकेच्या भूमिका करणारा तरुणाला बाहेर खेचलं, त्याला गावाच्या पलीकडे नेलं आणि त्याला धोंड्याने मारलं. प्रिय बंधूनो आणि भगिनींनो, नाटकाचा प्रयोग संपला नाही, नाटकाचा प्रयोग चालू होता, गुड फ्रायडेपर्यंत प्रयोग चालू राहिला.
परंतु ज्या तरुणाला मारण्यात आलं, ज्याचं रक्त सांडलं गेलं, त्यांनी त्याच्या रक्तांतूनच अनेक तरुण पुढे आले आणि येशूचं कार्य ते करू लागले. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ग्रीक पॅशन ह्या नाटकाने जो संदेश दिला अत्यंत प्रभावी हा संदेश होता. आज जर आपण पाहिलं तर येशू हा संदेष्टा आहे आणि येशूची भूमिका ही केवळ धार्मिक नव्हती, तर येशूची भूमिका धर्माच्या पलीकडे अध्यात्माची आणि संदेष्टाची होती. म्हणजे येशूला गोरगरिबाविषयी, उपेक्षिताविषयी आस्था होती, आपुलकी होती आणि त्यांना योग्य न्याय द्यावा म्हणून येशू सातत्याने प्रहार करत होता, येशू सातत्याने बोलत होता. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, येशूच्या ह्या भूमिकेतून, येशूच्या ह्या वागण्यातून आणि येशूने जे प्रबोधन केलं, येशूने जे कार्य केलं, त्याच्यातूनच नाझरेतकर येशूच्या जीवनामध्ये जी विचारसरणी होती, जे तत्वज्ञान होतं, जे ईशज्ञान होतं, त्याचं रूपांतर मुक्तीच्या ईशज्ञानामध्ये म्हणजे लिबरेशन थिओलॉजीमध्ये झालं. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, एकोणीसशे पन्नासचा काळ, त्या काळामध्ये लॅटिन अमेरिका आणि आफ्रिका या ठिकाणी अमेरिकन वसाहत होती आणि या श्री या श्रीमंत वसाहतीमध्ये प्रस्थापित होते, सावकार होते, राजकारणी होते आणि त्यांचं तेथे राज्य चाले. आणि म्हणून हे जे प्रस्थापित होते, जे राज्य करणारे होते, हे गोरगरिबावर अन्याय करत होते, त्यांच्या जमिनी लुबाडत होत्या आणि त्यांची पिळवणूक करत होते. प्रिय बंधू आणि भगिनींनो, लॅटिन अमेरिकेमध्ये जे तिथले स्थानिक लोक होते ते उपेक्षित ठ ठरत गेले आणि त्यांना बहिष्कृत करण्यात आलं. आणि त्यावेळी अशा या परिस्थितीमध्ये चर्च त्या ठिकाणी कार्य करत होतं, मात्र चर्चचं धार्मिक कार्य चालू होतं. आणि जेव्हा चर्चच्या लक्षात आलं की आपण धार्मिक कार्य करतो, मात्र आपल्या लोकांवर अन्याय होत आहे, आपल्या लोकांना उपेक्षित केलं जात आहे, बहिष्कृत केलं जात आहे, तेव्हा त्या ठिकाणी असलेले लिबरेशन थिओलॉजीचे Father Gustavo Gutierrez, Father Leonard Boff, Father James Con, Father Jimmy Cron, Jesuit धर्मगुरू Father John Sobrino, Father Jusan Louis व त्यांचे सर्व सहकारी एकत्र आले आणि त्याने एकंदर येशूच्या भूमिकेवर विचार केला, चिंतन केलं, मनन केलं आणि त्याच्यातूनच पुन्हा लिबरेशन थिओलॉजी थिओलॉजीचा उदय झाला. आणि मग त्याने निर्णय घेतला की येशूच्या मुक्तीचं जे ईशज्ञान आहे, येशूने संदेष्टा म्हणून जी भूमिका बजावली आहे त्याप्रमाणे आपल्याला कार्य करायचं आहे. आणि त्याप्रमाणे लॅटिन अमेरिकेमध्ये आणि दक्षिण आफ्रिकेतील अमेरिकेमध्ये ते कार्य करू लागले. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, हे कार्य करत असताना पुन्हा त्या ठिकाणी जे प्रस्थापित होते, सावकार होते, जे राज्य करत होते ते पुन्हा धर्मगुरूवर खवळले आणि त्यांनी धर्मगुरूंना विरोध करण्याचा प्रयत्न केला. मात्र चर्च एकत्र आल्यामुळे चर्चने लोकांना प्रबोधन केलं आणि त्यांच्या मुक्तीसाठी सातत्याने ते कार्य करू लागले. आणि येशूची जी भूमिका होती ती भूमिका त्याने सातत्याने लोकांसमोर मांडली. प्रिय बंधू आणि भगिनींनो, ह्या सर्वांबरोबर जेझबेट धर्मगुरू यांनी ह्या लिबरेशन थिओलॉजीच्या अभ्यासानंतर बराचसा पुढाकार घेतला आणि ते गोरगरिबासाठी कार्य करत होते. त्यावेळी एल साल्वादोर येथील आर्च बिशप ऑस्कर रोमेरो यांनाही त्यांनी आमंत्रण केलं. आर्च बिशप ऑस्कर रोमेरो यांनी कार्य पाहिलं, लोकांची गरज पाहिली, सामाजिक, राजकीय, आर्थिक परिस्थिती पाहिली आणि त्यांनी सुद्धा स्वतःला या मुक्तीच्या कार्यामध्ये झोकून दिलं. मग तदनंतर तो लढा अधिकाधिक वाढत गेला, फोफावला आणि आर्च बिशप ऑस्कर रोमेरो यांच्या नेतृत्वाद्वारे अनेक धर्मगुरू, अनेक प्रापंचिक त्या ठिकाणी गोरगरिबांसाठी कार्य करू लागले आणि त्या कार्यामध्ये त्यांना यश आलं. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ज्याप्रमाणे येशूचा वध केला, ज्याप्रमाणे गुड फ्रायडेला येशूला क्रुसावर मारण्यात आलं, त्याचप्रमाणे या प्रस्थापित लोकांनी, सावकारांनी, राजकारणाने त्या आर्च बिशप रोमेरो आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा वध केला, त्यांनाही ठार मारण्यात आलं. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आर्च बिशप रोमेरो, जेझबेट धर्मगुरू आणि प्रापंचिक जे मरण पावले त्यांचं रक्त मात्र वाया गेलं नाही, तर त्यांच्या रक्तांतून अनेक ख्रिस्ती नेतृत्व निर्माण झालं आणि त्याने तो लढा चालू करून आपला स्वतःचा विजय करून घेतला. प्रिय बंधू आणि भगिनींनो, म्हणजे येशू ख्रिस्ताच्या मुक्तीच्या ईशज्ञानामध्ये किती सामर्थ्य आहे याची कल्पना लोकांना आली. आपण जर आपल्या वसईचा विचार केला तर काही वर्षापूर्वी वसईमध्ये हरित वसई चळवळ चालू होती आणि त्या चळवळीचं नेतृत्व करणारे फादर फ्रान्सिस दी ब्रिटो, काही धर्मगुरू फादर मायकलजी, काही प्रापंचिक म्हणजे समाजसेवक म्हणजे मनवेल तुस्कानो, मार्कुस डाबरे आणि इतर सर्व समाजसेवक, काही शिष्ट, काही धर्मगुरू एकत्र आले आणि त्यांनी एकत्रपणे हरित वसईमध्ये कार्य केलं, लढा दिला, त्या लढ्यामध्ये जे यश आलं ते यश फार महत्त्वाचं आहे. दुर्दैवाने हरित वसई चळवळ आता कार्यरत नाही, हे फार दुर्दैव म्हणावं लागेल. आज जर आपण पाहिलं तर हरित वसईसारखी चळवळ म्हणा किंवा मानवी मुक्तीसारखी चळवळ म्हणा किंवा इतर चळवळी ज्या आहेत, मानवी तुस्कानो यांची जी चळवळ आहे, ह्या चळवळीची नितांत गरज आहे आणि त्या चळवळीतूनच आज आपल्याला लोकांसाठी, गोरगरिबांसाठी कार्य करायचं आहे. प्रिय बंधूनो आणि भगिनींनो, आज जर आपण पाहिलं तर चर्चद्वारे धार्मिक कार्य होत आहे, आध्यात्मिक कार्य होत आहे. मात्र ख्रिस्ताचं जी संदेष्ट्याची भूमिका आहे ही भूमिका आपण जास्त बजावत नाही किंवा त्या भूमिकेप्रमाणे चर्चच्या माध्यमातून कार्य होत नाही. आज काळानुसार ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, धार्मिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, ज्याच्यामुळे सर्वसामान्य माणूस होरपळून निघत आहे, गोरगरिबांचे हाल होत आहेत, अशासाठी पुन्हा एकदा चर्चला एकत्र यावं लागेल. आणि चर्चचे नेतृत्व करणारे जे सर्व बिशप्स आहेत, धर्मगुरू आहेत, कार्डिनल आहेत, ह्यांना एकत्र येऊन प्रापंचिकासह हा मुक्तीचा लढा पुन्हा सुरू करावा लागेल. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, लिबरेशन थिओलॉजी किंवा मुक्तीचं जे ईशज्ञान आहे त्याला पोप जॉन पॉल दुसरे यांचा पूर्णपणे पाठिंबा होता. तदनंतर पोप फ्रान्सिस यांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे. म्हणजे चर्चला चर्च ह्या लिबरेशन थिओलॉजीला आज प्रोत्साहन देत आहे, ते कार्य करण्यास आपल्याला प्रेरणा देत आहे. म्हणून आज आपल्या सर्वांच्या समोर एक फार मोठं आव्हान आहे. आपण या उपवास काळामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या भूमिकेवर, वेदनेवर, दुःखावर, मरणावर चिंतन मनन करत आलो आहोत आणि आज गुड फ्रायडेचा दिवस आपण साजरा करत आहोत. या गुड फ्रायडेच्या दिवशी येशूने जो प्रवास केला, जेरुसलेम तर कालवारी या टेकडीवर जो प्रवास केला, जे रक्त सांडले, ज्या वेदना सहन केल्या आणि सरते शेवटी क्रुसावर आपला प्राण दिला, त्या प्राणाची किंमत आज आपल्या सर्वांना मोजावी लागेल. प्रभू येशू ख्रिस्ताचं हे बलिदान व्यर्थ जाऊ नये, त्याचं रक्त व्यर्थ जाऊ नये, म्हणून त्याच्या रक्तांतून, त्याच्या बलिदानातून आज आपल्याला मुक्तीचा लढा देण्याचं आव्हान प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना करत आहे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण गुड फ्रायडेचा दिवस साजरा करत असताना येशूची जी भूमिका आहे ती भूमिका पूर्णपणे आपल्याला स्वीकारता यावी. आपल्या चर्चच्या माध्यमातून आपले पोप, कार्डिनल, बिशप, धर्मगुरू, धर्मभगिनी, प्रापंचिक यांच्या सर्वांच्या सहाय्याने हा लढा देता यावा म्हणून आज कार्य करण्याची गरज आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, एक महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर मांडत आहे.
काही दिवसापूर्वी लोकसभेमध्ये अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या ज्या मशिदीच्या जमिनी आहेत या संदर्भामध्ये एक बिल पास करण्यात आलं, एक फतवा काढण्यात आला. त्याचा अंतिम निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे, पण कदाचित तो त्यांच्या बाजूने होऊ शकतो. आणि हे बिल पास होण्याच्या अगोदरच काही काही निर्णय घेतला की मुस्लिमना आता आपण टार्गेट करत आहोत, त्यांच्या जमिनी आपण हस्तगत करत आहोत. याच्या पुढे चर्चच्या ज्या जमिनी आहेत, चर्चच्या संस्थेच्या जमिनी ज्या आहेत, शाळेच्या, कॉन्व्हेंटच्या, मिशनी मिशनच्या ज्या जमिनी आहेत त्याच्यावर त्यांचा डोळा आहे आणि ते सुद्धा ते हस्तगत करणार आहेत. प्रिय बंधू आणि भगिनींनो, मुस्लिम समाजाप्रमाणे त्यांच्याच वडिलोपार्जित लोकांनी मशिदीसाठी ज्या जमिनी दिल्या आहेत त्या जमिनी स्वकष्टाने त्याने त्याने दिल्या आहेत, ते दान दिलं आहे. आपल्याही ज्या जमिनी आहेत, चर्चच्या ज्या जमिनी आहेत, मिशनच्या जमिनी आहेत, शाळेच्या जमिनी आहेत, या आपल्या वसईतील लोकांनी स्वकष्टाने श्रमाने त्याची जोपासना करून ते दान म्हणून आपल्या चर्चला दिलं आहे. आणि दान आपल्याला टिकवणं फार महत्त्वाचं आहे. जर या जमिनी आपल्यापासून निघून गेल्या तर नक्कीच परमेश्वराला वाईट वाटेल, परमेश्वर पुन्हा वेदनामय होईल. ज्याप्रमाणे मुस्लिमांचा अल्लाह हाही त्यांना जाब विचारेल, त्याप्रमाणे आपला प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला जाब विचारणार आहे की तुम्ही माझ्या जमिनी सुरक्षित का ठेवू शकत नाही, माझ्या गोरगरिबांना तुम्ही काय न्याय देऊ शकत नाही, तुम्ही माझा धर्म पाळता की तुमचा धर्म पाळता? हा विचार प्रभू येशू ख्रिस्त, हा प्रश्न प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला विचारणार आहे. म्हणूनच आज आपण हे चिंतन मनन करत असताना, गुड फ्रायडे हा दिवस साजरा करत असताना, या गुड फ्रायडेच्या पुढे येशूचं पुनरुत्थान आहे. आणि हे जर पुनरुत्थान आपल्या प्रत्येकाला अनुभवायचं असेल तर आपल्याला येशूच्या भूमिकेशी एकरूप व्हावं लागेल. येशूप्रमाणेच आपल्याला गोरगरिबांसाठी कार्य करावं लागेल आणि पुन्हा एकदा मुक्तीच्या लढ्यासाठी आपल्याला तयार व्हावं लागेल. ही कृपा, हे वरदान आपल्या सर्वांना लाभावं आणि या गुड फ्रायडेतून येशूच्या पुनरुत्थानाचा अनुभव आपल्या प्रत्येकाला यावा. म्हणून आजच्या या चिंतनामध्ये, आजच्या या विधीमध्ये आपल्या सर्वांसाठी, आपल्या कुटुंबियासाठी, आपल्या धर्मग्रामासाठी, आपल्या वसई धर्म प्रांतासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आणि आपल्या भारत देशासाठी प्रभू येशू ख्रिस्ताकडे कृपेचं मागणं मागूया. प्रिय बंधूनो आणि भगिनींनो, आज आपण गुड फ्रायडे निमित्ताने येशूच्या दुःख सहनावर चिंतन मनन करत आहोत.
या चिंतन मननामध्ये आपण सर्वजण सहभागी झालो आहोत आणि या चिंतन मननाद्वारे आपण येशूच्या दुःख सहनाशी एकरूप होऊन येशूच्या वेदनेचा आपण अनुभव घेत आहोत. आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल, आपण या चिंतनामध्ये भाग घेतल्याबद्दल आणि हा गुड फ्रायडेचा विधी आपण चिंतनात्मक साजरा केल्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद. आणि गुड फ्रायडे नंतर आपण पुनरुत्थानाचा आशावाद आपल्यासमोर आहे. आपण आशेचे तीर्थयात्री आहोत, म्हणून पुनरुत्थानाची आशा आपल्यामध्ये पुन्हा जागृत व्हावी. ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा नव्याने आपल्या सर्वांना अनुभव यावा. किंबहुना ख्रिस्ताचं पुनरुत्थान आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या समाजामध्ये व्हावं म्हणून आपल्या सर्वांसाठी माझ्या प्रार्थनामय शुभेच्छा.